शेतकरी बांधवांनो, कालचा पडलेला पाऊस, तर कडुलिंबाचे झाडाचे निरीक्षण आता घ्या, हीच योग्य वेळ आहे. आता वाजलेले आहेत 7 वाजून 14 मिनिट झालेले आहेत. तर मी दाखवेन बरोबर ह्याच वेळेमध्ये जे आहे ते हुमणीचे भुंगेरे आपल्याला कडुलिंबाच्या झाडाच्या बघा इथं जर तुम्ही बघितलं, व्यवस्थित निरीक्षण जर घेत असाल तर ह्या कडुलिंबाच्या अवतीभोवती जी आहे तर हे कडुलिंबाच्या झाडाच्या आसपास हे जे काही पलीकडे दिसत आहे तर हुमणीचे भुंगेरे जे आहेत ते इथं फिरत आहेत. आणि ही काही उकंड्याची जागा नाही बघा, तो ते जे आहेत ते हुमणीचे भुंगेरे आहेत. ही काही इथं काही उकंड्याची जागा नाही आहे, तरीसुद्धा इथं हे भुंगेरे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निदर्शनास येत असतील. आणि हे सगळे जे आहे ते आता इथं मिलनासाठी जे आहे ते इथं येत आहेत. आणि विशेष करून हे कडुलिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, बोरीचं झाड असेल, अशा ठिकाणी हे दिसतात. आता जस्ट माझ्या बाजूनं सुद्धा हा भुंगेरा गेलेला आहे. तर सांगायचा उद्देश, आपण जे आहे ते ह्या भुंगेऱ्यांच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे ते आता उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर त्या उपाययोजनामध्ये करायचं काय, तर आपल्याला प्रकाश सापळे जे आहे ते लावायचे आहेत. आणि हे का हे ती जे सगळे उडालेले जे दिसायले तर ते हुमणीचे भुंगेरे आहेत सगळे, पाहू शकता तुम्ही. हा हा इकडं जो दिसतोय तो व्हिडिओ बराचसा लांबून घेतोय, तरीसुद्धा भरपूर असे भुंगेरे बघा. हे बघा, हे सगळे जे आहेत हे भुंगेरे इथं निदर्शनास येत आहेत. तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं कडुलिंबाच्या झाडाखाली जे आहे ते आपण प्रकाश सापळा लावणं गरजेचं आहे. आणि त्याच्या खाली जे आहे ते एखादं कीटकनाशकाचं द्रावण जे आहे ते टबमध्ये ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ते तिथं बल्बला धडकून जे आहे बल्ब चालू केल्याच्या नंतर त्या द्रावणात पडतील आणि ते भुंगेरे मरून जातील. मी परत आणखीन थोडंसं जवळून दाखवतो. हे जे दिसायलेले सगळे उडालेले तर हे हुमणीचे भुंगेरे आहेत.